नमस्ते सर्वांना. कालच्या ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला दाखवलं होतं की लिफ्टच्या बाहेर पडलो, पण लिफ्टच्या बाहेर पडलो तर आम्ही त्यानंतर गेलो आहे कांचन भट मॅडमच्या घरी. त्यांचं घर बघितलं, त्यांचा पाहुणचार आम्ही बघितला, त्यांच्या हाताची एकदम गरम गरम चहा पियालो आम्ही. आणि त्यांच्या घरी काय काय केलं, एका सेलिब्रिटीच्या घरी आम्ही तरी पहिल्यांदाच गेलो. तर चला आम्ही तुम्हाला सर्वांना एका सेलिब्रिटीच्या घरी नेऊया आणि बघूया तिकडे काय काय होतं. तर चला, बाहेर आपली कार रेडी आहे. आम्ही तिघं तर त्यांच्या घरी जातो, त्यासोबत आम्ही तुम्हा सर्वांना पण त्यांच्या घरी नेतो आहे. इन्व्हिटेशन आपल्या सर्वांसाठी आहे. आपण घरी जाऊन त्यांच्या एन्जॉय करूया आणि ब्लॉग टू बी कंटिन्यूड. बसले व्यवस्थित? बस. तर आता आम्हाला तुम्ही कुठे नेत आहे?
चायनीज.
आता आपण आपल्या घरी जाऊयात.
अरे वा, जेवलो पण आणि आता घरी पण. वा वा वा, क्या बात है,
कारण दादाचं आत्ताच लग्न झालं, तर आशीर्वादाची एक साडी मला तुझ्या आईला द्यायची आहे.
क्या बात है, एकदम मस्त. या आरामात या. चला, त्यानिमित्ताने आपल्याला आज घर पण बघायला मिळेल.
घर पण बघायला मिळेल.
अरे वा, किती वर्षांनी आपण कधी बोलवलेलं त्यांनी, आज मुहूर्त आला आपल्याला. पण आला तर आला, बरं आला. काजल पण सर्व एकत्र आपण, है ना.
सर्वच एकत्र.
आरामात उतरा. तुमचं घर एकदम सुंदर आहे आणि हे सर्व अवॉर्ड्स काकांचे मोजू नाही शकत एवढे आहेत समोर.
ही आमच्या संदेशच्या आशीर्वादाची, आशीर्वाद द्या संदेशला साडी, लग्नाची साडी.
चांगलाच आशीर्वाद देईल.
तुझं हे तू पहिल्यांदाच आली आमच्याकडे. हे घे.
आमचं फर्स्ट विश तर हेच असेल की तुमचा जो नवीन रेस्टॉरंट आहे फिश करी राईस, ते एकदमच एवढा झाला पाहिजे पूर्ण बाजूच्या मॉलच्या बाजूचा पण तुम्हीच घ्या.
ओके. <laughs> आणि हे तुला best wishes.
Thank you, thank you.
आपली छोटीशी भेट हा,
काही भेट भेट असते ती छोटी मोठी नसते, एकदम छान.
पण ते आशीर्वाद आहे.
तुमचं welcome बोलणं हेच आमच्यासाठी खूप छान होतं आणि आम्हाला खूप आवडलं हे.
मला तुझी खूप खूप म्हणजे खूप कौतुक आहे तुझं. कोण काय करतं त्याच्याकडे लक्ष देऊ नको. तुझी मेहनत मी पहिल्यापासून बघितली आहे पप्पू. मी खूप तुला, तू आज एवढा मोठा झालायस विनाकारण नाही झालेला आहे बाबा. तुझे मी धन्य आहे तो. आणि ती माऊली ज्याने तुला जन्म दिला. मला सारखं वाटायचं माझ्या मुलाचं लग्न होताना की किती गोड मुलगा आहे, माझा मुलगा पण असाच व्हावा.
बापरे,
म्हणजे मी ह्याला म्हणायची, पण ह्याला वेळ नसायचा की बघ पप्पू नुसता आईचा शब्द झेलतो.
काय ना, आईची सेवा केलं की एकदम
आणि तुम्ही खूप सपोर्ट केला पाहिजे हा त्याला.
हो.
तो रागावला केला काही झालं ना तरी या
नाही
त्याला कधी रागच येत नाही.
धंद्यात नाही ना.
नाही नाही, मला राग पण येत नाही आणि मी कधीच रागवत नाही. आलं राग तर कधी थोड्यासाठी बोल, समजवतो फक्त बस.
नाही बाबा, तुझ्यातले पेशन्स खूप मी बघितले.
<laughs>
असाच आईला सांभाळ, ताईला सांभाळ, बायकोला सांभाळ,
ते उलट आम्हाला मला सांभाळतात आता.
तिच्या आईला सांभाळ.
हा, हाय हाय, आम्ही सर्व एकत्र फॅमिलीसारखे. आता मस्त त्यांच्या हाताची चाय पियायची आपल्याला.
हा, मी चहा करते.
चहाची recipe आम्हाला दाखवा तुम्ही.
चहाची recipe बघायची?
हा, बघायची.
जा चहा बनवायला.
हे त्यांनी गेलेलं गिफ्ट. वा वा. सुरुवातीला
हो का? वा.
साखर टाकली.
दुधात ना,
हो.
हो हो, दुधाची चहा.
दुधात साखर आणि चहापत्ती ही सिक्रेट आहे चहाची. चला, एक अजून एक recipe यामध्ये तुम्हाला आम्ही दाखवलेली आहे. घरी बनवा सर्वांनी चहा तशी.
आणि हे सगळं सुधीर भटांचं इंटिरियर आहे.
त्यावेळीचं
हो, झाली आहे 20-22 वर्ष.
तरी अजून एकदम छान आणि एकदम मस्त आहे.
माझं ठेवणं तसं आहे, मला खूप क्लीन लागतं.
हे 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 छान वाटलं जरा, है ना, प्रेझेंटेबल ठेवलेलं आहे व्यवस्थित.
खूप छान आहे. मसाल्याचा एक सेक्शन केलाय हा.
आणि
दिसलं पाहिजे ना आपल्या घरात काय आहे, थोडं थोडं टाक.
हो.
किती आहे संपलेलं पण माहिती पडेल आपल्याला मग.
हो.
आणि एकदम छान.
आणि सुधीर भटांची 300 लोक कामाला होती.
नाटकात ना
नाही, इंटिरियरची हे सगळं त्यांनी केलं आहे.
सुरुवातीचं.
बघ, हे बघ, असं मी तुला आतमध्ये पण दाखवेन. हे बघ,
हे अरे वा, हे तर माहितीच नाही पडलं आम्हाला.
हा.
स्टोरेज आतमध्ये.
स्पेस सेव्हिंग आपण म्हणतो ना, किचन स्पेस युटिलाइज कसं करायचं, तर असं. हे तर आता तुम्ही दाखवलात म्हणून आम्हाला तर समजलंच नसतं ते.
त्या दिवशी मी ऑनलाईन पण दाखवलेलं ना, ऑनलाईन दाखवलेलं ना.
हां, आणि हे तुमचं फ्रीज हा तुमच्या हाईटच्या वरती, एक माणूस राहील आतमध्ये.
हो, खूप आहे त्याच्यामध्ये, अख्खा संसार आहे.
<laughs>
फ्रीज भरलेला, फ्रीज नाही उघडत.
हा, आता
हे बघ इकडे, ही एवढी बक्षीस त्यांना मिळालेली. हे बघ, लता मंगेशकर. आणि मुलं म्हणतात मला तुमच्या घरी यायचंय, तुमच्या हातचं जेवायचं.
तुम्ही बघा, आता तुम्ही जेव्हा घरी आलात ना, जेव्हा ऑलमोस्ट जराशे असे होतात.
अच्छा, होता
आत्ता जरा तुम्ही ना म्हणजे जरा वयाप्रमाणे.
जरा डाऊन झालंय आता, म्हणजे जरा डाऊनच झालंय. लता मंगेशकर अवॉर्ड आहे बहीण, डायरेक्ट तीन मिळालेली लता मंगेशकरची.
अरे वा.
इकडे
आणि हे तुमचं
हे छोटं हे संदेशचं बेडरूम, म्हणजे लहान बेडरूम.
क्लासिक एकदम दादरचं एकदम व्यवस्थित
हे बघ, हे छोटं बाथरूम.
हम्म.
कम्फर्टेबल, आतल्या आत एक.
हे सगळं त्यांनीच केलेलं आहे, भटांनीच.
हम्म.
हे सगळं इंटिरियर सगळं त्यांनी केलेलं आहे, तिकडच्या तिकडे बसवलं आहे. आणि हे इकडे
वुडनच आहे ना सगळं?
हो, सगळं उडण आहे.
पूर्वी सर्व असेच सर्व करायचे.
मी आता तुझ्याकडे येताना सगळी गडबडीत होती.
वुडन छान आहे. असं न्यू बनवलं असं वाटतंय ना?
आणि इथे हे आपलं बेडरूम, हा तुमचा बेडरूम असेल.
हां,
हॅलो.
अरे वा, छान एकदम.
हे बघ.
लाईट्स बीट्स एकदम डिसेंट लावलेले आहेत, फोकस लावलेला आहे त्याच्यावरती.
हो, त्यांनीच सगळं केलेलं आहे.
एकदा अवॉर्ड मिळायला लागले की शेल्फ्स बनवायला लागतात मग मी अवॉर्ड्स ठेवायला सर्व.
हे बघ मोहन वाघ पावसामध्ये ना, हे बघ संदेश.
तर अशा प्रकारे मम्मी रेस्टॉरंट पण बघायला मिळालं, जेवायला पण मिळालं आणि घर पण बघायला मिळालं.
घर जेवायला पण आणि घर पण.
वा वा वा.
पण तुम्ही आला ते पण मला बरं वाटलं.
हो, आपण
वेळ काढून इतका आला, तुम्ही बिझी माणसं आहात, सगळीच मेंबर तुम्ही बिझी आहे.
बिझी नाही आपल्या माणसांना भेटायला,
असं काय नाही.
असं काय नाही. आम्हाला कधीपासून इन्व्हिटेशन होतं, काकी कधी बोललेले या 2-3 वर्ष झाली, पण वेळ आता आली.
हो
पण भेटायचं असतं तर आपण भेटतो आणि बघायचं तर आपण बघणार ना घर.
हो, आपण एकमेकांना समजायचं रे, सगळेच कामात आहे.
बरोबर.
बरोबर आहे.
आणि तुझ्या बिझनेसमध्ये आई लागतेच ना, ती आली वाटतं बाई.
हो बरोबर.
कोण आलं रे? एक मोठी हे आहे, मला फसवलं दूध देताना, पातळ दूध दिलं रे.
काय प्रॉब्लेम.
कल्याणला कोणतरी माहिती आहे ना, तो तबेला आहे तो.
Bye bye. तुमचा पाहुणचार खूप छान होता, एकदम छान वाटलं.
Thank you, तुम्ही आलात बरं वाटलं.
तुमचं घर पण खूप सुंदर आहे.
इकडे लिहिलं आहे सुधीर भट, कांचन भट.
खूप छान आहे.
अरे वा.
shubhangi आल्या आणि आमचा पप्पू आला, shubhangi खरा हिरो.
<laughs>
मला बरं वाटलं आणि काजलला घेऊन.
चला आता आपण आपल्या घरी आलो आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी त्यांचं रेस्टॉरंट दाखवलं, फिश करी राईस रेस्टॉरंट, हे दादरमध्ये आहे. त्या रेस्टॉरंटमध्ये आपण सर्व डिश बघितले, पण आपण आपल्या दिलला नाही बघितलं, बरोबर? तर इकडे तुम्ही बघा, आपली दिल इकडे झोपलेली आहे. दिलू, अय दिलू, कशी बसते बघा. आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला कांचन भट मॅडम आणि सुधीर भटांचे जे वाईफ आहे आणि त्यांचे जे सुपुत्र आपले संदेश सुधीर भट यांचा आम्ही तुम्हाला घर दाखवलेलं आहे. त्यांनी आम्हाला खूप अगोदर इन्व्हाइट केलं होतं, पण आज जाऊन आपला तो बोलतात ना वेळ आलेली होती. तर एकदम घर सुंदर होतं. जेवढं घर सुंदर आहे त्यापेक्षाही दुप्पट पटीने त्यांचा स्वभाव एकदम चांगला आहे. कांचन मॅडमचं तर मी बोलूच नाही शकत. एकदम स्वभाव आपल्या आईचा कसा असतो तसंच मला त्यांचा माझ्यात म्हणजे बोलतात ना, मला त्यांचा वाटला असं. जेवढा त्यांचा आहे तेवढा त्यांच्या मुलाचाही स्वभाव चांगला आहे. जेव्हा त्यांच्या रेस्टॉरंटमध्ये गेलो, एकदम छान प्रकारे welcome केलं. एका बोलतात ना आपल्या कोणतरी रिलेटिव्ह कसं असतं त्या रिलेटिव्हप्रमाणे त्यांनी आम्हाला ट्रीट केलं.
खूप काही खायला दिलं. रेस्टॉरंटचे व्हिडिओ तुम्हाला मी कालच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं. दादरला आहे ते, कोहिनूर स्क्वेअर मॉल म्हणू शकता आणि एकदम पीक लोकेशनवर आहे. सर्व डिटेल मी कालच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली होती. संदेश दादाबद्दल मला तुम्हाला अजून एक सांगायचं आहे. काल रेस्टॉरंटमध्ये गेलो तर होतो recipe टेस्ट करायला आणि तुम्हा सर्वांना दाखवायला, पण recipe टेस्ट आपण मोजकीच करतो, 2-3 करतो. एक recipe आली, <clears throat> त्याच्यानंतर दादाने दुसरी recipe आणली, दुसरी recipe आणली, तिसरी recipe आणली. तिसऱ्या रेसिपीपासून ते 7व्या 8व्या रेसिपीपर्यंत कधी पोहोचलं ते मलाही समजलं नाही. आणि सर्व त्या दादाने आमच्यासाठी सर्व केलं, तर त्याच्यासाठी पण दादा जर व्हिडिओ बघत असेल, संदेश सुधीर भट, बरोबर नाव घेतलं ना मी, तर तुम्हाला पण एक मोठा लाईक आमच्याकडून, कारण यूट्यूबवर सर्व लाईक लाईकच करतात. तुम्ही पण व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्ही विचाराल की आता मम्मी आणि काजल कुठे आहे? मम्मी आणि काजल आता फ्रेश व्हायला गेले आहेत. मला तर खूप आवडलं त्यांचं घरही सुंदर आवडलं, त्यांचे किती अवॉर्ड्स होते एकदम बघूनच मी शॉक झालो. तर तुम्हालाही त्यांचं घर कसं वाटलं आणि आजचा ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओला एक लाईक, मोठा लाईक करा आणि शेअर करा. आणि जेवढं मला एक सांगायचं, अजून एक जरा थोडीशी बडबड करतोय, जेवढं प्रेम तुम्ही आम्हाला दिलेलं आहे तेवढंच प्रेम आणि आशीर्वाद तुम्ही त्यांच्या फॅमिलीलाही द्या. खूप सुंदर फॅमिली आहे, छान फॅमिली आहे आणि आम्हालाही खूप छान वाटलं तिकडे जाऊन. आता जास्त बडबड करत नाही, तर तुम्ही पण पटकन व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. Bye bye.